चला तर आज आपण मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 संदर्भातलं जे आहे, तर त्याच्या संदर्भातलं 30 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तर त्याच्याच विषयीचा जो कट ऑफ आहे, तर तसेच पात्र उमेदवाराच्या नावाची यादी जी आहे, तर त्याच्या संदर्भातला व्हिडिओ मी तुमच्यासाठी आता घेऊन आलेले आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीसाठी पात्र झालेले कौशल्य चाचणी जी होणार आहे, वाहन चालवण्याचे कौशल्य चाचणी संदर्भातलं, तर त्याच्या संदर्भातला आता मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. 19,354 उमेदवार जे आहेत कट ऑफ लिस्टमध्ये पात्र झालेले आहेत कौशल्य चाचणीसाठी. तर त्यांचा कॅटेगरी वाईज जो कट ऑफ आहे, तर तो अशा प्रकारे आहे. तर जनरलचा आहे, वुमन आहे, स्पोर्ट आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड आहेत, अर्थक्वेक अफेक्टेड आहेत, सामाजिक समांतर आरक्षण आहे, त्याची विभागणी आहे. एससीचा cut off, ST, VJ, ANT, BNT, CNT, D, socially backward class, OBC, other backward class, socially educationally backward class, त्यानंतर EWS आहे आणि ओपन, अशा कॅटेगरी वाईज हा कट ऑफ जो आहे तर तो लागलेला आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती जी आहे, तर त्यांच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर पात्र उमेदवार जे आहेत त्यांच्या ॲप्लिकेशन नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, जेंडर, कास्ट, कॅटेगरी आणि टोटल मार्क्सनुसार ही जी PDF आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकार नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेले आहे. जरी ज्या विद्यार्थ्यांनी मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीसाठीचा अर्ज केला होता, त्यानंतर मैदानी चाचणी दिलेली आहे, तर ते कौशल्य चाचणीसाठी पात्र झालेल्या उमेदवारांची यादी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. 19,356 उमेदवार जे आहेत ते पात्र झालेले आहेत, त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर या यादीमध्ये तुमचं नाव आहे का चेक करा आणि कौशल्य चाचणी संदर्भातलं वेळापत्रक आल्यानंतर त्याच्या संदर्भातल्या डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching. Category wise cut off check करून घ्या.